नमस्कार मंडळी, तर मी दिशा राणे, Suruchi Mejwani या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. तर मी आज खूप दिवसांनी तुमच्यासाठी लॉंग व्हिडिओ घेऊन आली आहे आणि तुम्ही या व्हिडिओला नक्कीच प्रतिसाद द्या. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रक्षाबंधन आणि Narali pournima special नारळाची वडी. माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा.
तर इथे मी तुम्हाला नारळाची वडी करण्यासाठी साहित्य सांगते. इथे मी 2 कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. तर ओल्या नारळाच्या चवसाठी इथे मी 1.25 कप साखर घेतली आहे. त्याचसोबत मी इथे अर्धा कप दूध घेतला आहे, वेलची घेतली आहे, साजूक तूप घेतला आहे आणि ड्रायफ्रूट्सचे तुकडे घेतले आहेत. यामध्ये पिस्ता आणि बदाम दोन्ही सुद्धा आहे.
1 चमचा साजूक तूप घालत आहे. साजूक तूपमुळे काय होतं तर नारळाचा जो चव असतो तो पॅनला चिकटत नाही, त्यामुळे साजूक तूप घालत आहे. आणि आता इथे मी 2 कप आपला ओल्या नारळाचा चव घालत आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
7 ते 8 मिनिटं आपल्याला ओल्या नारळाचा चव मस्तपैकी असा भाजून घ्यायचा आहे, पण मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती भाजल्यामुळे काय होईल तर पॅनला ओला नारळाचा चव चिकटणार नाही आणि करपणार सुद्धा नाही. तर तुम्ही आता बघू शकता की मस्त असं ओला नारळाचा चव सुका सुका भाजला गेलाय, कलर सुद्धा बिलकुल नाही बदलला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1.25 कप साखर घालायची आहे आणि त्याला मस्त असं एकदा व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. साखर तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये मी अर्धा कप दूध टाकत आहे. दूध टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिश्रण कंटिन्यू ढवळत राहायचंय, कुठेही न जाता कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की मिश्रणाला पाणी सुटायला लागलं आहे, त्यामुळे हे मिश्रण आता खूप जास्त पातळ आहे, पण तरीसुद्धा आपल्याला हे मिश्रण कंटिन्यू ढवळतच राहायचं आहे. जर तुम्ही कंटिन्यू नाही ढवळलं तर मिश्रण करपण्याची शक्यता असते किंवा ते पॅनला लागू शकतं. इथे आपल्याला फक्त थोडा गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवायचा आहे, पण कुठेही आपल्याला गॅस किंवा हे मिश्रण सोडून कुठेही आपल्याला इकडे तिकडे जायचं नाही आहे. कंटिन्यू आपल्याला हे ढवळतच राहायचं आहे मिश्रण. हे मिश्रण आता सध्या खूप ओलसर आहे, पण ते एकसंध होईपर्यंत आपल्याला मिक्सच करत राहायचं आहे. अजून 10 ते 15 मिनिटं आपल्याला ह्या मिश्रणाला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत मिश्रण असं एकसंध बनत नाही किंवा त्याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण कंटिन्यू ढवळत राहायचं आहे.
तर तुम्ही आता इथे बघू शकता की हे थोडं हलकंसं असं दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे अजून आपल्याला थोडंसं याला मिक्स करत राहायचं आहे. अजून 10 मिनिटं तरी आपल्याला याला मिक्स करत राहावं लागेल, जोपर्यंत पाण्याचा अंश कमी होत नाही तोपर्यंत.
तर तुम्ही आता इथे बघू शकता की हे मिश्रण आता एकसंध व्हायला सुरुवात झाली आहे आणि याचा हळूहळू गोळा सुद्धा बनत आहे. तर आता आपण चेक करूया की हे आपलं मिश्रण प्रॉपर तयार झालं आहे की नाही ते.
तर एका डिशमध्ये मी हे थोडंसं मिश्रण काढून घेते. हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड व्हायला द्यायचं आहे, कारण खूप गरम आहे. तोपर्यंत आपल्याला गॅसचा फ्लेम मंद आचेवर करून ठेवायचा आहे, नाहीतर ते जास्त ड्राय होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता की हे मिश्रण पूर्णपणे थंड झालंय आणि याचा असा व्यवस्थित असा गोळा सुद्धा तयार होतोय. याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालं आहे. आता मी यामध्ये थोडी वेलची पावडर ॲड करते. गॅसचा फ्लेम मंद आचेवरतीच आहे. थोडीशी वेलची पावडर ॲड करते आणि ह्यामध्ये मी चिमूटभर थोडंसं मीठ टाकते. असं बोलतात की गोड पदार्थामध्ये मीठ टाकल्यावरती सुगंध चव चांगला येते, त्यामुळे. आणि ह्याला एकदा मिक्स करते आणि गॅस बंद करते. तर हे मिश्रण आपल्याला जोपर्यंत गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एका ताटामध्ये ह्याला काढून घ्यायचं आहे, कारण ते सुकलं तर आपल्याला ताटामध्ये काढता येणार नाही, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. आता आपल्याला मिश्रण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी डिशला इथे आधी तूप लावून घेते चारी बाजूंनी. आता ह्याच्यावर मी ड्रायफ्रुट्सचे काप टाकत आहे
आणि आता हे आपल्याला या डिशमध्ये हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंत. तर मी आता हे प्रॉपर सेट करून घेतलं आहे एका डिशमध्ये आणि त्याला थोडंसं प्रेस करून आपल्याला ह्याला सेट करून घ्यायचं आहे.
वरून मी याच्यावर ड्रायफ्रुट्सचे काप टाकते. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकले तरी चालू शकता.
आणि आता हे आपल्याला 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे, थोडंसं असं हलकंसं थंड होईपर्यंत. तर इथे आता आपली 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की वडी पूर्ण थंड होऊ नाही द्यायची आहे, थोडी हलकी अशी गरम असतानाच आपल्याला वडीला कट करायचंय, म्हणजे ती व्यवस्थितपणे कट होते त्यामुळे. तर आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की वडी कधी पण मध्यभागापासून कट करायची, त्यामुळे ती व्यवस्थित कापली जाते. तर तुम्ही आता इथे बघू शकता की वडी आपली मस्त अशी आतपर्यंत व्यवस्थित कट होते. ह्याचा अर्थ आपला पाक एकदम मस्तपैकी तयार झालेला आहे. तर आता अशा प्रकारे आपण वडी मस्तपैकी कट करून घेऊया.
आता मी याला दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित कट करून घेते. बघा काय मस्त अशी वडी आतपर्यंत मस्त अशी मऊसूत कट होत आहे. तुम्ही नक्की हे प्रमाण वापरून वडी करून बघा, तुमची वडी नक्की खूप मस्त बनेल. तर तुम्ही आता इथे बघू शकता की आपली मस्त खुसखुशीत आणि मऊसूत अशी नारळाची वडी तयार झाली आहे. मी तुम्हाला इथे एक वडी तोडून दाखवते. बघू शकता तुम्ही कशी मस्त अशी हलक्या हाताने वडी तोडली जात आहे, एकदम मऊसूत अशी झाली आहे.
मी आता तुम्हाला वडी टेस्ट करून दाखवते. कमाल, खूप मस्त अशी नारळाची वडी झाली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नारळाची वडी नक्की ट्राय करून बघा. मी जे अचूक प्रमाण सांगितलं आहे त्या अचूक प्रमाणातच ही नारळाची वडी बनवा. खरंच तुमची नारळाची वडी खूप मस्त बनेल आणि बिलकुल बिघडणार नाही. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने केलेली नारळाची वडी आवडली तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा की तुमची वडी कशी झाली. धन्यवाद.